ठाणे महानगरपालिकेत बत्तीस टक्केच पाणीसाठा, पंधरा जुलैपर्यंत पुरणार पाणी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात पाणीपुरवठा बारवी आणि भातसा या धरणातून केला जातो. आजच्या घडीला या दोन्ही धरणात बत्तीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. हा साठा येत्या पंधरा जुलैपर्यंत पुरू शकतो, अशी महानगरपालिकेतील सूत्रांनी माहिती दिली आहे. विशेष म्हणजे जलसंपदा विभागाकडूनही अद्याप येत्या काळामध्ये पाणी कपात करण्याबाबत महापालिकेला कोणत्याही सूचना आलेल्या नाहीत. तरीही नागरिकांनी भविष्यातील समस्या ओळखून पाण्याचा जपून वापर करणं आवश्यक आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात एम I D C, Mumbai महानगरपालिका, बारवी धरण, भातसा धरण, स्टेम प्राधिकरण इत्यादी ठिकाणाहून पाणीपुरवठा होतो. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाणे महानगरपालिका क्षेत्रात पाणीपुरवठा करणाऱ्या भातसा आणि बारवी धरणात सध्याच्या घडीला बत्तीस टक्केच पाणीसाठा आहे. हा साठा पंधरा जुलैपर्यंत पुरू शकतो, अशी माहिती ठाणे महानगरपालिकेतील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महापालिका येत्या काळामध्ये पाण्याचं नियोजन करणं आवश्यक आहे. त्याकरिता इतर वापरांसाठी कूपनलिका आदीच्या माध्यमातून यावर उपाय शोधले जात आहेत. बऱ्याच ठिकाणी नागरिक कूपनलिकेच्या ठिकाणी घरगुती वापरासाठी बऱ्याच ठिकाणी नागरिक कूपनलिकेच्या पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात, तर काही ठिकाणी घरगुती वापरासाठी करत असतात. भूगर्भातील पाण्याची पातळी बऱ्याच ठिकाणी चांगली असल्याने पाणी टंचाईच्या काळात कूपनलिकेच्या पाण्याचा वापर बऱ्याच प्रमाणामध्ये होतो. त्याचप्रमाणे ठाणे महानगरपालिकेच्या मालकीच्या इमारती कार्यालयामध्ये यासाठी पिण्याव्यतिरिक्त इतर कारणांसाठी बोरवेलच्या पाण्याचा वापर होतो. महत्त्वाचं म्हणजे महानगरपालिकेच्या उद्यान विभागामार्फत विकसित केलेल्या उद्यानांना कूपनलिकेच्या पाण्याचा वापर होतोय. ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या तीव्र अडचणी असतात, अशा ठिकाणी तक्रारी आल्यानंतर सर्वेक्षण करण्यात आलं आहे आणि ठाणे महानगरपालिका हद्दीत सध्या तरी कुठेही पाणी कपात करण्यात आली नाही. विशेष म्हणजे राज्य शासनाच्या जलसंपदा विभागाकडून ही अद्याप तरी ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला येत्या काळात पाणी कपात करण्याबाबतची कोणतीही सूचना देण्यात आलेली नाही. बाष्पीभवनामुळे पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. मागील वर्षी तरी मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळा जाणवला होता. अनेक वेळा तापमानाने चाळीस टक्केचा पारा पार केला होता. यंदाही तीच परिस्थिती आहे. याचा विचार करता ठाण्यातही पाण्याचं नियोजन करणं आवश्यक आहे.